बघा शेतकरी मित्रांनो, विमा योजनेचा शेवटचा हप्ता आता लवकरच मिळणार आहे. जसं की 2300 कोटींचा परतावा इथं मिळालेला आहे. राज्य सरकारकडून आतापर्यंत सुमारे 6584 कोटी रुपये इथं अदा करण्यात आले. शेवटचा 1000 कोटी रुपयांचा हप्ता शेतकऱ्यांसाठी एक अतिशय दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण असा अपडेट या पीक विमा संदर्भातील या ठिकाणी आपण पाहणार आहोत. परंतु तुम्ही जर का चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा. तर बघा, इथं राज्य सरकारच्या माध्यमातून अखेर हा उर्वरित असलेला जो पीक विमा होता तो आता वितरित करण्यासाठी सुरुवात झालेली आहे. फक्त काही निवडक इथं पिकालाच हा पीक विमा वाटप होत आहे. कोणत्या पिकाला किती पीक विमा मिळतो त्याची यादी राज्य सरकारकडून प्रकाशित करण्यात आली, ती यादी आपण या ठिकाणी बघणार आहोत. आणि याचबरोबर जी लाभार्थी शेतकऱ्यांची जी यादी आहे ती प्रत्येक गावामध्ये लवकरात इथं लावण्यात येईल, ते काम आहे ते आता पूर्णपणे चालू झालेलं आहे. ही यादी जी आहे ती तुमच्या जवळच्या ग्रामपंचायतमध्ये लावली असेल तर ही यादी देखील आपण पुढे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता त्या यादीमध्ये तुमचं नाव आहे का. अनेक इथं दिवसापासून शेतकरी बंधू इथं प्रतीक्षेत होते, पीक विम्याचा दुसरा टप्पा कधी मिळणार, आता त्यांची प्रतीक्षा संपलेली आहे. परंतु अनेक दिवसापासून भरपूरशा चॅनलच्या माध्यमातून चुकीच्या अफवा पसरवण्यात इथं आल्या, पीक विमा आज मिळणार, पीक विमा उद्या मिळणार, परंतु आजही ठिकाणी सत्य माहिती GRच्या माध्यमातून समोर आलेली आहे व कृषी विभागाच्या माध्यमातून ही माहिती सांगण्यात आलेली आहे. तर बघा, जो 28 कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला होता तो निधी राज्यातील 9 पीक विमा इथं कंपन्यांच्या माध्यमातून रब्बी हंगाम, खरीप हंगाम अशा या 13 पिकांसाठी हा पीक विमा वितरित करणं सुरू आहे. तर बघा, 2024 खरीप हंगामासाठी पावसाळी हंगामाचा कोणत्या पिकासाठी पीक विमा मिळत आहे हे सर्वात पहिलं बघून घेऊ. तर बघा, पहिला पीक आहे ज्याचा पीक विमा इथं शेतकऱ्यांना मिळतो तो पीक आहे भात. याला आपण इकडे तांदूळ पण म्हणतो. या पिकाचा विमा भरताना जे पीक नोंदवले असेल त्यांना इथं पिकाचा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असेल तर त्या पिकाचा पीक विमा हा वितरित होणं सुरू आहे. त्यानंतर बघा, दुसरं पीक आहे बाजरी, तिसरं पीक आहे कापूस, चौथं पीक आहे मका, पाचवं पीक आहे ज्वारी आणि सहावं पीक आहे सोयाबीन, सातवं पीक आहे तूर, आठवं पीक आहे उडीद. अशा प्रकारच्या इथे 2023 ते 24 खरीप हंगाममधील नुकसान झालेल्या पिकाला हा पीक विमा वितरित होणं सुरू झालेलं आहे. याचबरोबर रब्बी हंगाम 2023 ते 24 देखील आपण पुढे बघणार आहोत. त्या अगोदर ही जसं की सांगण्यात येणारी महत्त्वपूर्ण माहिती अगोदर बघा, सर्वात जास्त पीक विमा रक्कम जी आहे ती आता 3 मुख्य पिकाला मोठ्या प्रमाणात दिली जात आहे. कापूस, सोयाबीन, धान या 3 मुख्य पिकाला मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या खात्यात निधी वितरित केला जात आहे.
त्यानंतर बघा, राज्यातील शेतकऱ्यांना 2024च्या रब्बी हंगामासाठी कोणत्या पिकाला किती विमा इथं मिळणं चालू आहे. पहिले जे पीक आहे गहू, दुसरं पीक आहे हरभरा, तिसरं पीक आहे मका, चौथं पीक आहे ज्वारी, अशा मुख्य पिकाला पीक विमा वितरित होणं इथं सुरू झालेलं आहे. यापैकी सर्वात जास्त दोन पिकाला इथं मोठ्या प्रमाणात जास्त इथं पैसे दिले जात आहे, म्हणजेच गहू आणि हरभरा याच दोन पिकाला मोठ्या प्रमाणात इथं भरलेल्या शेतकऱ्यांची मोठी रक्कम त्यांच्या खात्यात जमा होत आहे. जवळपास 400 कोटी रुपयांचा पीक विमा रब्बी हंगाम 2024च्या विमा जसं की धारकांसाठी मंजूर करण्यात आला होता आणि खरीप हंगाम 2024 या रब्बी हंगामासाठी टोटल 896 कोटी रुपयाची इथं रक्कम ही राज्यातील 9 पीक विमा कंपन्यांना शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित करण्याची मंजुरी देण्यात आली आहे. त्यानंतर बघा, नांदेड जिल्हा असेल, जालना जिल्हा असेल, सोलापूर जिल्हा असेल किंवा इतर बऱ्याच जिल्ह्यांमध्ये ज्या शेतकऱ्यांना इथं कॅल्क्युलेशनची रक्कम दाखवली जात आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यात या पीक विम्याचे वितरण केलं जात आहे. हा जो विमा आहे तो चालू जसं की महिन्याच्या म्हणजेच या चालू जुलै महिन्यामध्येच पूर्णपणे या पीक विमा कंपनीने वितरित केला जाणार आहे. बघा, ज्या जिल्ह्यातील पीक विमा थांबवण्यात आला होता तर त्या जिल्ह्यांची यादी देखील कृषी मंत्रालयाकडून जाहीर करण्यात आलेली आहे. पहिला जो जिल्हा आहे तो म्हणजेच इथं नांदेड जिल्ह्यातील राहिलेल्या पीक विम्याचं वितरण सुरू झालेलं आहे. त्या जिल्ह्यात जसं की शेतकऱ्यांच्या अगोदर पीक विमा कंपन्यांपासून वंचित राहिलं होतं, परंतु वंचित ठेवण्यात आलेल्या त्या शेतकऱ्यांना मिळत आहे. त्यानंतर बघा, दुसरा जिल्हा आहे लातूर, तिसरा जिल्हा आहे परभणी, चौथा जिल्हा आहे जालना, पाचवा जिल्हा आहे बुलढाणा, सहावा जिल्हा आहे चंद्रपूर आणि सातवा जिल्हा आहे नागपूर, आठवा जिल्हा आहे पुणे, नववा जिल्हा आहे नाशिक, दहावा जिल्हा आहे अहिल्यानगर, 11वा जिल्हा आहे जळगाव, 12वा जिल्हा आहे सोलापूर. इथं सर्व जिल्ह्यांची व इतर जिल्ह्यांमधला इथं लोकलाई इथं स्कीमचा किंवा जिल्ह्यांमधला पोस्ट हार्वेस्टिंगचा जो काही पीक विमा होता त्या विमा जसं की धारकांसाठी इथं महत्त्वाची बातमी होती. जसं की बघू शकता तुम्ही, त्यांच्यामध्ये कुणालाही पीक विमा मंजूर असेल तर त्या मंजूर असलेल्या शेतकऱ्यांचा पीक विमा हा वितरित होणं सुरू झालेला आहे. बाकी अशा प्रकारची महत्त्वाची माहिती ही आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला अशा प्रकारची महत्त्वाची माहिती डेली पाहायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहतील शेतकरी मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांना तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून महत्त्वाचा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचू शकेल. तर मित्रांनो, चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.